दिल्लीमधील एनडीएची बैठक संपन्न. एकनाथ शिंदे, चंद्राबाबू नायडू, नितीश कुमार यांच्यासह 10 पक्षांचा भाजपला पाठिंबा. मला सरकारमधून मोकळं करा, माझ्याकडे पक्ष संघटनेची जबाबदारी द्या. लोकसभा निवडणुकांच्या अपयशानंतर देवेंद्र फडणवीस यांची भाजप नेतृत्वाकडे विनंती. देवेंद्र फडणवीसांच्या मनधरणीसाठी भाजप राष्ट्रवादीच्या नेत्यांची पळापळ. फडणवीसांच्या सागर बंगल्यावर प्रवीण दरेकर, चंद्रशेखर बावनकुळे, महादेव जानकर, धनंजय मुंडे, सुनील तटकरे यांची उपस्थिती. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांची सरकारमधून बाहेर पडण्याचं वक्तव्य. लोकसभा निवडणुकीच्या पराभवाची जबाबदारी सगळ्यांची, फडणवीसांच्या विनंतीवर मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंची प्रतिक्रिया. महाराष्ट्रात जबाबदारीतून मोकळं करा, नवीन नाटक, फडणवीसांच्या वक्तव्यावर संजय राऊतांची टीका. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांची राजीनामा देण्याची विनंती म्हणजे सन्मानपूर्वक निरोप मागणं, ठाकरे गटाच्या नेत्या सुषमा अंधारेंची फडणवीसांवर बोचरी टीका. पंतप्रधान मोदींच्या शपथविधी अगोदरच शिंदे गटाची मंत्रिपदासाठी चढाओढ. शिंदे गट एक कॅबिनेट तर एक राज्यमंत्रीपद मागणार, सूत्रांची माहिती. दिल्लीमध्ये आज बैठकांचा धडाका. एनडीएच्या बैठकीसाठी एकनाथ शिंदेंची दिल्ली वारी, तर इंडिया आघाडीच्या बैठकीसाठी शरद पवारही राजधानीत. विधान परिषदेच्या निवडणुकीसाठी शिंदेंचं 3 उमेदवार अर्ज भरणार, तर मुंबई पदवीधरसाठी दीपक सावंत, कोकण पदवीधरसाठी संजय मोरे, मुंबई शिक्षक मतदारसंघासाठी शिवाजीराव शेंडगे. मोदींच्या सत्तेच्या चाव्या चंद्राबाबू आणि नितीश कुमारांच्या हाती, दोघेही दिल्लीमध्ये दाखल. सत्तेच्या फॉर्म्युलाची जोरदार चर्चा. रत्नागिरी, सांगली आणि पुण्याच्या खेड परिसरात मान्सूनपूर्व पावसाची जोरदार हजेरी. उकाड्यानं त्रस्त नागरिकांना मोठा दिलासा.